आमदार संजय गायकवाड हे प्रकरण गाजत आहे आणि आमदार संजय गायकवाड याने कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला हाणमार केली आणि त्याची दखल काही घेतल्या गेली नाही. त्या ठिकाणी असणाऱ्या पोलिसांनी त्वरित जर त्या कर्मचाऱ्याने आमदार गायकवाडला हाणमार केली असती तर त्याला त्वरित अटक केली असती. यावर मला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर एका निवृत्त न्यायाधीश महोदयांनी प्रश्न विचारला, यावर तुमची प्रतिक्रिया काय? तर मला त्यांना आणि आम समाजातील नागरिकांना सांगायचं आहे की जो कर्मचाऱ्यांना ज्या कर्मचाऱ्यांना हाणमार झाली तो चांगल्या संस्कारित कुटुंबातला असेल, सुशिक्षित असेल आणि संस्कार चांगले असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणार नाही. त्याच्यावर जरी हाणमार केल्याचा अन्याय केला असला तरी तो शांत <clears throat> राहिलेला असेल. परंतु ज्या आमदाराने संजय गायकवाड याने त्याला हाणमार केली तो काही संस्कारित नसावा, त्याचं मुळातच गुंडगिरी प्रवृत्तीच्या कुटुंबातील त्याची असेल म्हणून ते हातात कायदा घेतात. आणि त्या ठिकाणच्या पोलिसांनी अजे सामान्य घटना म्हणून त्वरित त्या आमदार संजय गायकवाडवर केस दाखल करायला पाहिजे होते, पण त्यांनी केली नाही. पोलीस करणार नाही हे आम्हाला माहीत आहे, सैनिक समाज पार्टीला माहीत आहे. परंतु त्या कर्मचाऱ्यासाठी आम्ही सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर स्वतः होऊन त्या परिसरातील जे एम एफ सी कोर्टामध्ये केस दाखल करणार आहोत. ही घटना एक कॉमन आहे, कारण कामावर असणाऱ्या व्यक्तीला सार्वजनिक जा जागेवर लाथाबुक्क्याने हाणमार करणे, ठोसा मारणे, शिवीगाळ करणे, धमकी देणे ही एक क्रिमिनल केस होते. आणि क्रिमिनल केस करण्यासाठी जरी तो सज्जन <clears throat> कामगार पुढे आला नाही तरी criminal case can be filed by any citizen of India. त्याच्यासाठी सैनिक समाज पार्टीचा सिटीजन सोल्जर केस दाखल करू शकतो, म्हणून आम्ही त्या तयारीला आहोत. कारण जर याला संजय गायकवाडला सोडला तर नव्वद टक्के अशा प्रवृत्तीचे आमदार खासदार असतील, त्यांना ते सोडतील. कारण काळ सोकू नये, म्हातारी मेली तरी चालेल पण काळ सोकू नये, या सदराखाली सैनिक समाज पार्टी लवकरच त्याची एक कोर्टात केस करणार आहे. पोलिसांनी दखल घेतली नाही, ते घेणार नाहीत, कारण ते त्या विधान परिषदेच्या परिसरातल्या पोलीस स्टेशन असेल आणि ते आमदाराच्या विरुद्ध केस हे एन सी केस दाखल करणार नाही. पण सैनिक समाज पार्टी या सर्व कलमासाठी तो कामगार पुढे आला तर त्याच्या सहीने किंवा त्याच्यासाठी सैनिक समाज पार्टीचा सिटीजन सोल्जर कोर्टात धाव घेणार आहे आणि आम्ही लवकरच कोर्टात त्याच्याबद्दलची केस दाखल करणार आहोत. ठोसा मारणं हा पण क्रिमिनल गुन्हा आहे. आमदार आहे म्हणून त्याला अधिकार दिलेला नाही आणि त्यामुळं व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या आमदाराला विधानसभेत प्रश्न उपस्थित करून त्याच्यासारख्याच लोकांचं मत घेणं, एकमेकाला बोलणं ह्याची गरज नसते. केवळ पोलिसांनी दखल घ्यावा लागते. पोलिसांनी दखल नाही घेतली तर one has to go in court. त्यामुळं कोर्टात जाण्याचा सल्ला त्या व्यक्तीला देणार आहोत आणि हे काम इथपर्यंत संपलं. आता पुढे <clears throat> आम समाजातील नागरिकांनी गण मुख्यमंत्री गणपत गावडे सिनेमा पाहिला आहे. तो शिपाई असतो, विधानसभेत शिपाई असतो, परंतु त्याचे काही कार्यकर्ते गावाकडचे त्याला निवडणुकीला उभं करतात आणि तो असा निवडून येतो. तो पुढे या राजकीय हेराफेरीमध्ये मुख्यमंत्री होतो. तसं जर हा कामगार, मार खाल्लेला कामगार, सैनिक समाज पार्टी त्याच्या शोधात आहे आणि त्यालाच संजय गायकवाडच्या विरुद्ध उभं करून संजय गायकवाडला हरवण्याचा प्लॅन गनिमी कावा सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत विचाराधीन आहे. त्यामुळे सर्व समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.